तर सुबेद भावे यांची झाली ना फिल्म गंधर्व रिलीज, तर त्याच्यामधली सुबेद भावे यांनी स्त्रीची भूमिका निभावली होती.
हं.
तर तेव्हापासून ह्या साडीचं नाव पडलं बालगंधर्व. प्रकार वगैरे पण खूप छान आहे बरं का. याच्यावरती असं वन ग्राम गोल्ड पॉलिश टिश्यू मधलं हे कमीमध्ये कलेक्शन आलेलं आहे.
हे
याच्यामध्ये पण रंग वगैरे पाहायला मिळतील बघा. इथनं ह्याची सुरुवात जी असते ना ताई, तर आता ही आपल्याकडे ऑफरमध्ये बसते सात हजार नऊशेची आहे, चार नऊशेला बसते. याच्यामध्ये पण कलर वगैरे तुम्हाला पाहायला मिळतील. आता paithani म्हणलं तर रेग्युलर बॉर्डर वगैरे त्याच्यावरती. त्याच्यानंतर आता ही एक आता आम्ही बनवलेली paithani, आपल्या कारागिराचा पीस आहे हा. हे गडवाल paithani म्हणजे असं याच्या बॉर्डरवरती असं कोरीव काम केलेलं आहे. खूप सुंदर पॅटर्न आहे बरं का. याच्यामध्ये पण पाच सहा रंग तुम्हाला पाहायला मिळतील. याच्यामध्ये तुम्हाला सेल्फ paithani जर हवा असेल तर सेल्फ paithani पण पाहायला मिळेल. मस्त असे ऑल ओव्हर बुट्टे येते, स्टार्ट टू एंड, घरापासून ते दारापर्यंत भरलेले येते. हा पदर येतो आणि हा याचा प्लेन ब्लाऊज मस्त दिसेल, पूर्ण असे ऑल ओव्हर भरलेली येते स्टार्ट टू एंड.
याची काय प्राइस आहे?
ही आता आपल्याकडे ऑफरमध्ये आहे पाच हजार शंभरची आहे, तीन हजार आठशेला बसते आता आपल्याकडे.
आणि ब्लाऊज वगैरे शिवून मिळतात का तुमच्याकडे?
आणि हा ब्लाऊज वगैरे सगळं आपल्याकडं. त्यात आता कसं माहिती आहे का, प्रत्येकाचे कारागीर वगैरे असतात किंवा ठरलेले टेलर वगैरे असतात, तर आपल्याकडे तुम्हाला हवा असेल तर आम्ही थोडंसं सजेस्ट वगैरे तुम्हाला सांगू. ही एक paithani, हा पण पैठणीचा प्रकार आहे. ही पण कडेल बॉर्डर येते, पण याच्या पुढचं व्हर्जन आहे हे. तर ही आता आपल्याकडे आठ हजार नऊशेची आहे. तर ही आता आपल्याकडे ऑफरमध्ये बसते बरं. ही सहा नऊशेला बसते, आठ हजार नऊशेची. खूप सुंदर पॅटर्न आहे हा. नंतर तुम्हाला मी आता हँडलूमच्या पैठणीनंतर दाखवणारच आहे. तर याच्यामध्ये पण कलर वगैरे पाहायला मिळतील, डिझाईन्स वगैरे पण खूप सुंदर आहे. कुंडा पदर आलेला याच्यावरती. याच्यामध्ये पण कलर्स वगैरे तुम्हाला पाहायला मिळतील, भरपूर कलर आहे याच्यामध्ये. हा एक लोटस मध्ये बघ, तर याच्यावरती पण मस्तपैकी सुंदर पदर वगैरे बनवलेला आहे. वेलींवरती नाचरे मोर आहेत, मस्त सुंदर कलेक्शन आहे बघा हे पण लोटस सिल्क. याच्यामध्ये पण प्रत्येकाचं डिझाईन्स वेगवेगळं पाहायला मिळेल, बुट्टी कन्सेप्ट वेगळा येईल.
हं.
याच्यामध्ये तुम्हाला एक बुट्टीचा वेगळा पॅटर्न पण दाखवतो, हा पण सुंदर आहे बघा. हे लोटस मध्ये येतं आणि हा प्रकार जो आहे हा ट्रिपल मुनियामध्ये बघा.
हं.
जसं की आपण डबल मुनिया सिंगल मुनिया बघतो, हा थोडासा डबल मुनियामध्ये पॅटर्न सुंदर आहे बघा हा पण.
हा एक पॅटर्न येतो बघा, हा पण प्रकार
मस्त आहे कारागिराने मस्त की पदर वगैरे पण सुंदर भरजरीचा पदर आहे.
प्युअर सिल्क paithani,
हं.
त्याच्या वेलींवरती मोर वगैरे मस्त बसलेला याच्यावरती.
प्युअर सिल्क paithani
आता हे आपल्याकडे ऑफर मध्ये बसते बरं.
पैठणीमध्ये हा एक
ही नऊ हजार पाचशेची आहे, हे आता आपल्याकडे
हं.
बांधणी ट्रेंड आहे,
सात पाचशेला बसते.
अच्छा.
पण खूप छान दिसतं.
सेम याची पण थोडं प्राइस आहे, त्याची पण सिमिलर तीच येते,
दुसरं ड्रेप करून बघा, आवडतं ना दोन तीन काढा तुम्ही,
हं.
सात पाचशेला बसते प्राइस. त्याच्यानंतर हा एक प्रकार वगैरे पण छान आहे. हा ब्रोकेट टिश्यू मध्ये येतं,
कारण की अशा बघितल्या आणि आवडल्या असं घेतली असं एका साडीमध्ये होणार नाही.
हं.
दोन चार साड्या तुम्ही काढा.
वन साइड बिग बॉर्डर येते, छान पॅटर्न दिसतो बघा हा पण.
हं.
आणि पारंपरिक येते
पदर वगैरे पूर्ण भरलेला येतो. लग्न कार्यामध्ये अशी भारदस्ता दिसणार आहे, ठसठशीत मस्त आहे हा पण पॅटर्न.
ही सर्व तुम्हाला पाच नऊशे
आणि त्याच्यामध्ये तुम्हाला
छान आहे. कलर देतो तुम्हाला, कलर सगळ्या याच्यामध्ये पण भरेल त्या प्रकार
हा एक प्रकार छान आहे बघा, ही ट्रिपल मुनियामध्ये येतं.
म्हणजे ती खाली दाखवली त्याच्यातच आहे का?
त्यात रंग दाखवू
हा त्यातलाच आहे हा प्रकार, पण थोडासा वेगळा.
हां.
हे कसं डबल मुनिया होतं, हे ट्रिपल मुनिया आहे.
राहुल,
किंवा याच्यावरती काठांना वगैरे पण असे लॉस वगैरे, पदर खूप सुंदर आहे बरं याचा पण.
मागतो ए गुरुचरण इकडे तू गमरी जातो तुम्हाला घरी
म्हणजे प्रत्येकाचं कलाकुसर वेगळं आहे. यातले पण रंग डिझाईन्स वगैरे तुम्हाला पाहायला मिळते. तर हा एक प्रकार छान आहे बघा. लग्नाचा समारंभ असो किंवा कुठल्याही कार्यक्रम असो असतो, यातले रंग वगैरे तुम्हाला पाहायला हे आपल्याकडे खूप सुंदर कलेक्शन आहे बघा याचं पण.
यांनी कलर नीट आहे जे होतं ताई ना, त्यातले रंग मागवले मी.
हे सॉफ्ट सिल्क मध्ये येतं, बनारसचा प्रकार येतो हा.
हा एक पॅटर्न येतो कडियल गडवाल,
जसं आपण प्युअर शॉलो वगैरे बघतो ना, हे त्यातला फर्स्ट कॉपी आहे.
पण प्रकार हे कडियल गडवाल
नंतर तुम्हाला मी प्युअर पण दाखवणार आहे बनारस, याच्यामध्ये पण कलर वगैरे तुम्हाला पाहायला मिळेल.
हं.
ही पण आता कमी रेंज मध्ये आहे.
हे प्युअर कामाक्षी पट्टू, हे साऊथचं आहे ना, एकदम फॅन्सी बॉर्डर,
ही नऊ हजार दोनशेची आहे, सहा दोनशेला बसते ही.
ओके.
हे साऊथचं आहे ना कामाक्षी पट्टू.
डिसेंट लुक आहे.
ह्याच्यात कलर्स आहेत का?
त्याच्यामध्ये असे हा कलर्स आहे, त्यातला एक तुम्हाला मी सॅम्पल पीस दाखवतो.
ही पण साडी खूप रिच आहे,
त्यातला हा एक रंग छान आहे बघा, त्यावरती सुंदर गोंडा वगैरे पण आहे पदरावरती, पदराला गोंडा दिलेला आहे.
कारण की तुमची हाईट सफिशियंट आहे ना, बॉर्डरच्या स्टाईल खूप छान दिसतात. कारण की मोठे बॉर्डर आहे ना, हाईट असलं त्यांना,
आणि पूर्ण घरापासून ते दारापर्यंत बुट्टी अशी ऑल ओव्हर.
आणि ती छोटे बॉर्डर म्हटलं ना मग ते एकदम हाईट कमी असेल त्यांना छान. तुमची हाईट चांगलीच आहे ना तुम्हाला,
हे असे वेगवेगळे डिझाईन्स रंग येतील तुम्हाला पाहायला याच्यामध्ये.
नाही नाही
आपल्याकडं भरपूर काही कलेक्शन.
आता साडी
आणि आता हा एक प्रकार छान आहे, ही खड्डी जॉर्जेट,
हे बघा, पण
कुठली?
खड्डी जॉर्जेट
अच्छा.
प्रकार खूप छान आहे, कारण की आता जे सिल्क येतं ना
हा ही आठ हजार नऊशेची आहे, सहा हजार
हां.
जे थिक सिल्क म्हणतो ना आपण, तो थिक सिल्क आहे.
दोनशेला बसते.
ओके, ओके.
तर आता आपल्याकडे प्युअर जर खड्डे जॉर्जेट बघायला गेलं तर आठ हजार आठ नऊशे, सहा नऊशे, सात नऊशे अशा रेंजमध्ये तुम्हाला पाहायला मिळते, सात दोनशे.
हं.
कलर कॉम्बिनेशन पहा तुम्ही, एकदम रिच आहे.
ही आता आपल्याकडे ऑफरमध्ये बसते, ही आठ नऊशेची सहा दोनशेला बसते.
हं. सहा हजार दोनशे.
हो. आणि आता हा एक पॅटर्न खूप छान आहे बघा.
ही पट्टू सिल्क मध्ये येते, प्युअरची आहे, छान कलेक्शन, नाजूक बॉर्डर येते, डिसेंट. आणि आता ही सेल्फ कांजीवरम,
हं.
कंचीपुरम कांजीवरम जे म्हणतो ना आपण हे, हा हे प्युअर कांजीवरम मध्ये येते बघा. आता आपल्याकडे याची सुरुवात जी आहे ही सहा नऊशेची आहे, पाच पाचशेला बसते. ही सेल्फ मध्ये आहे, याच्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट पण पाहायला मिळेल बरं का. हे प्युअर सगळं कलेक्शन दिसेल. आणि ही ही सेल्फ मधली आहे आणि ही त्यातली कॉन्ट्रास्ट,
हा एक कॉम्बिनेशन, हा एक कलर कॉन्ट्रोल करा भेटणार.
फ्रेश कलर आहे, रॉयल ब्ल्यू कलर्स वगैरे येतील तुम्हाला पाहायला याच्यामध्ये.
यांचं खरं लुक
आणि ही एक पारंपरिक आणि खानदानी नारायणपेठ,
हं. अच्छा.
याच्यामध्ये पण तुम्हाला वीस रंग आहेत,
हं, हं.
छान दिसत बघा. आता ह्याला मला सांगायची गरज पण नाहीये, ही प्रत्येकाच्या म्हणजे खानदानी आणि पारंपरिक नारायणपेठ.
हं, हं. याची काय प्राईस आहे?
ही आता आपल्याकडे ऑफर मध्ये बसते. ही ही चार नऊशेची आहे, एकतीसशे पन्नासला बसते.
ओके. आणि याच्यामध्ये कलर्स किती आहेत?
कलर आहेत वीस रंगाचा सेट आलेला याच्यामध्ये पण.
अच्छा.
असा पदर वगैरे त्याच्यामध्ये, यातले रंग पण फ्रेश आहेत, बुट्टे वगैरे पण सुंदर आहे याचे असे वगैरे भरले. आणि हा एक लाईनिंग मध्ये फॅन्सी प्रकार आहे हा. हे इझी टू वेअर आहेत, वन साइड घेऊ द्या किंवा पिनअप करू द्या, अशा क्रेट आणि वेगळं कलेक्शन बरं का हे पण डिसेंट लुक. आणि ही एक हे प्युअर सिल्क मध्ये बघा. हे पण कांजीवरमचा प्रकार आहे, हे कंचीपुरम मध्ये त्याचा पुढचं व्हर्जन कांजीवरमचा. यातले पण रंगसंग वगैरे सगळं डिसेंट कलेक्शन. आणि हा एक प्रकार तुम्हाला मगाशी मी दाखवली होती ती सेल्फ मधली होती खड्डी जॉर्जेट, ही कॉन्ट्रास्ट मध्ये
हे ना गद्दार ना
इथले रंग वगैरे ते पाहायला सुंदर पॅटर्न. आणि हा एक
लोकांना आणखी
हा खड्डी जॉर्जेटचा प्रकार आहे, तर याच्यावरती शिकारा प्रिंट बनवलेले आहे, घोडे, हत्ती, हरिण, मोर, हे पण खूप सुंदर कलेक्शन आहे बरं का.
हं, हं.
आपण
हा मेहंदी पण मस्त आहे, मेहंदी पण मस्त आहे, कलर पण
डिसेंट लुक.
हं. याची काय प्राईस आहे?
खूप रिच आहे बघा.
ही आठ हजार नऊशेची आहे, सहा हजार पाचशेला बसते.
हा एक रामा, हा रामा ग्रीन.
कलर वगैरे खूप सुंदर आहे याच्यामध्ये. असा सेल्फ ह्याचा ब्लाऊज येतो.
ही बालगंधर्व paithani.
बालगंधर्व.
हो, बालगंधर्व प्युअर बाय प्युअर, पूर्ण अशी ही हँडमेड असते. म्हणजे एक साडी विणायला नाही नाही म्हणलं ते पाच ते सहा दिवस लागतं.
अच्छा, ही विणायला.
हा, ही विणलेले पूर्ण असं हँडमेड असल्यामुळे कसं माहिती आहे का, याच्यावरती पूर्ण असा गोलछडीचा बुट्टा वगैरे आहे, कुंडा पदर आहे आणि पूर्ण अशी कडेल बॉर्डर असते.
हं.
म्हणजे ही जे बॉर्डर विणली ना याच्यावरती दोन कारागीर लागतात.
हं. अच्छा. हं.
म्हणजे ह्याचं ही जी ओळख जी असते ना ही ही खरी पैठणीची ओळख असते, कारण हे पूर्ण हँडलूम आहे, म्हणजे पॉवरलूम वगैरे काही नाहीये.
हं. हं.
याच्यामध्ये पॉवरलूम पण येते, ती पण तुम्हाला दाखवणार आहे. ही पूर्ण असं हँडमेड असते, बुट्टी वगैरे पण अशी अशी ऑल ओव्हर भरलेली आहे मुद्रांक बुट्टीमध्ये. याच्यामध्ये खासियत जी असते तर ह्याचं सिल्क अगदी शुद्ध सिल्क असतं, म्हणजे असं मिक्स वगैरे काही नाहीये.
हं.
पदर वगैरे पण खूप छान आहे बघा याच्यामध्ये पण. ह्याच्यामध्ये अशी एक ग्रीन कलर वगैरे, यातल्या दुसरे चार पाच रंग आहेत, तर त्यातला हा ग्रीन कलर पण खूप सुंदर आहे बरं का, मस्त कलर आहे बघा, बालगंधर्व paithani.
हं.
तर सुबेद भावे यांची झाली ना फिल्म गंधर्व रिलीज, तर त्याच्यामधली सुबेद भावे यांनी स्त्रीची भूमिका निभावली होती, तर तेव्हापासनं ह्या साडीचं नाव पडलं बालगंधर्व paithani.
हं. हं. त्याच्यात त्यांनी वापरले होते.
हा, मग त्यांनी हुबेहूब स्त्रीची भूमिका निभावली होती, त्याच्यामुळे ह्या साडीचं नाव पडलं बालगंधर्व paithani म्हणून. आणि याच्यामध्ये एक ही कॉन्ट्रास्ट मध्ये आहे आणि याच्यामधली एक सेल्फ मध्ये येते कलांजली paithani सेल्फ मध्ये.
हं.
खूप सुंदर कलर आहे बरं का आपण, डिसेंट लुक.
हं.
हे पूर्ण हँडलूम,
हं.
पूर्ण असं अंगभर बुट्टा येतो.
आणि याची प्राइस काय?
ही आता आपल्याकडं ऑफरमध्ये बसते, ही अठ्ठावीस हजार पाचशेची आहे, एकवीस हजार नऊशेला बसते.
हं. हं.
यातली कमीतली पण आहे, ती पण दाखवतो.
हं.
ही कमीतली,
हं.
ही सेल्फ मधली आहे आणि ही कॉन्ट्रास्ट मधली कमीतली आहे. तर ही आता आपल्याकडे चौदा हजार नऊशेची आहे, अकरा हजार नऊशेला बसते ही.
जसे की तुम्हाला ती सेल्फमध्ये दाखवलेली आहे,
हं.
तर याची पण हे पूर्ण असं हँडमेड बरं का, म्हणजे असं पॉवरलूम वगैरे नाहीये. अशा त्यातले कलर्स वगैरे तुम्हाला पाहायला मिळतील. खूप छान पॅटर्न आहे हा पण. हे सेल्फ मधले
हं.
हे बारा हजार हजारापासून ते तुम्हाला बावीस हजारापासून पर्यंत आपल्याकडे कलेक्शन आहे paithaniचं.
हं.
तर आता हा एक प्रकार वगैरे पण खूप छान आहे बरं का. याच्यावरती असं वन ग्राम गोल्ड पॉलिश आहे. हे प्युअर जरी असतं बरं का याचं. हा मुनियाचा प्रकार येतो सिंगल मुनियामध्ये. हे प्युअर बाय प्युअर, म्हणजे अगदी ह्याच्यामध्ये शुद्ध सिल्क असतं. पॅटर्न हा खूप छान आहे. कलाकुसर पण मस्त केलेलं आहे बरं का याच्यावरती. मस्तपैकी याच्यावरती फुलपाखरांचा पदर आहे आणि सुंदर ती अशी भरलेली अशी ऑल ओव्हर मस्त दिसायला, खूप सुंदर पॅटर्न आहे. हे दाखवा. तर आपण याच्यावरती बघू शकता असं सुंदर ती कलाकुसर बनलेली आहे. फुलांचं काम पान काम याच्यावरती खूप छान केलेलं आहे आणि पूर्ण असा हा पदर वगैरे पण रिच दिलेला आहे याचा, म्हणजे पूर्ण जालमध्ये भरलेले आहे.
हं.
याचा ब्लाऊज असा सेल्फमध्ये येतो, हा प्लेन आणि बॉर्डर याचा ब्लाऊज.
ब्लाऊज प्लेन.
आणि आता आपल्याकडे ही ऑफरमध्ये आहे. ऍक्च्युली याची मूळ किंमत जे म्हणलं तर ही थोडंसं हेवी रेंजची आहे, पण ही आता आपल्याकडं कमी रेंजमध्ये पाहायला मिळते. ही आता आपल्याकडे ना ऑफरमध्ये बसते बरं का. ही ऍक्च्युली आहे अडीच लाख रुपयाची, तर आता हे आपल्याकडे ऑफरमध्ये बसते एक लाख पंच्याऐंशी हजार रुपयाला बसते. हे प्युअर कलेक्शन आहे याचं. आणि याच्यावरती वन ग्राम गोल्ड आहे याच्यावर, म्हणजे पॉलिश केलं असतं, फिनिशिंग असतं.
हं, हं.
आणि ही जर वर्षानुवर्ष वापरा, ही जर काळी वगैरे नाही पडणार.
हं.
ही अशी आहे तुम्हाला ही अशीच पाहायला मिळेल.
ओके.
हा एक बेस्ट पॅटर्न आहे. हे वन साइड बिग बॉर्डर मध्ये बघा, हे ग्लास टिश्यू मध्ये आहे. जसं की रेखा मॅक्झिम, विद्या बालन जास्त असणं, हे त्यांच्या अंगावरती जास्त साड्या पाहायला मिळतात. तर ही आपल्याकडे आपलं प्रॉपर विणकारण असल्यामुळे ना, तर हे आमचं स्वतःचं प्रोडक्शन आहे. म्हणजे असं बाहेरनं आणलं विकणं असं नाहीये. हे प्युअर बाय प्युअर मध्ये येतं. ही ग्लास टिश्यू मध्ये आहे. याचं पण पूर्ण शायनिंग वगैरे छान आहे आणि पूर्ण अशी ऑलर बुट्टी येते, पदर कॉन्ट्रास्ट आहे. तर हे अशी वन साइड घेऊ द्या किंवा पिनअप करू द्या, अशी क्रेट आणि वेगळे दिसणार. आणि मेन म्हणजे याच्यावर तर जाळी गोंड्याला असं जागा वगैरे दिलेली असते बघा, ते आमचं कारागीर वगैरे जास्त, तर हे तुम्हाला याच्यावरती गोंडे वगैरे बनवून देणार, कारण का हे गोंड्यासाठी दशा ठेवलेली असते, जसं की टसल आपण म्हणतो त्याला. आणि हा ब्लाऊज कॉन्ट्रास्ट, याच्यामध्ये आपल्याकडे कलेक्शन आहे म्हणलं तर चौदा हजारापासून ते वीस हजारापर्यंत कलेक्शन आहे आपल्याकडे. तर ही आता आपल्याकडे ऑफरमध्ये बसते. तर याची जी प्राइस जी आहे याची मूळ किंमत आहे शेहेचाळीस हजार पाचशे, तर ही आता आपल्याकडे बसते चौतीस हजार रुपयाला बसते. त्यातली तुम्हाला नंतर मी एक पंधरा हजारचे पण दाखवणार आहे सेल्फमधले, ते पण दाखवून देतो. त्याच्यामुळे असं तुम्हाला कलेक्शन वेगवेगळं पाहायला मिळेल. तेव्हा ही विद्या बालनची आहे, त्याच्यामध्ये सुंदर लाइनिंग वगैरे स्कर्ट वगैरे. आणि हा एक लेहरियामध्ये बघा, याच्यावरती तुम्ही प्रॉपर साऊथ लुक घेऊ शकता. असं सुंदर कलेक्शन वगैरे तुम्हाला पाहायला मिळेल आपल्याकडे. हे टिश्यू मधलं हे कमी मध्ये कलेक्शन आलेलं आहे. ही पण मगाशी तुम्हाला मी हेवी रेंजचं दाखवलं, तर हे त्यातलं हे कमी रेंज आहे. सेल्फमध्ये खूप छान आहे. ही सतरा हजार पाचशेची आहे, ही बारा हजार नऊशेला बसते. मस्त आहे सेल्फमध्ये. याच्यामध्ये पण पाच सहा रंग येतील, प्रत्येकाचा डिझाईन्स वेगवेगळ्या पाहायला मिळेल आणि पूर्ण ही अशी सलग येते अशी. त्याच्यामध्ये ही एक अशी one side big border decent look अशा मिळेल. तर ही पण आपल्याला सेम त्या रेंजमध्ये, ही आपल्याकडं अकरा हजारापासून स्टार्टिंग जे आहे तर वीस हजारापर्यंत, म्हणजे तुम्हाला घेईल तसं कलेक्शन आहे याच्यावर. आणि ही भारदस्त आहे बघ.
हा पण टिश्यूचाच प्रकार आहे, पण याच्यावरती अशी छानपैकी पायपिंग बॉर्डर दिलेली आहे ग्रीन कलरची.
हं.
तर याच्यावरती असा पायपिंग बॉर्डर, ग्रीन ब्लाऊज वगैरे पण असा घालू शकतो याच्यावरती. मस्त कलेक्शन आहे बघा हे पण. हा ब्लाऊज येतो, हा हा ब्लाऊज.
अच्छा, तो ब्लाऊज.
हे सॉफ्ट सिल्कचे प्रकार येतं, हे श्रीशैलम मध्ये येतं बघा, तामिळनाडूचा प्रकार आहे हा. प्युअर बाय प्युअर, एकदम स्मूथ कापड आहे असं, रेशमचं असतं आणि हे प्युअर बाय प्युअर असतं, त्याच्यामध्ये असं मिक्स वगैरे काही नाही. हे यातले असे सॉफ्ट सिल्कचे हे सगळे रंग बघा, प्रत्येकाचे डिझाईन्स वगैरे तुम्हाला पाहायला मिळतील. हा एक पण सुंदर आहे बरं का. आणि याच्यामध्ये प्रत्येकाचं रेंज पण वेगवेगळं, म्हणजे दहा हजारापासून सुरू जे आहे याच्यामध्ये चौदा पंधरा पर्यंत तुम्हाला पाहायला मिळेल.
हं. हं.
म्हणजे प्रत्येकाचं रेंज दहा. हा एक मस्त सोनचाळी कलर, हा पण सुंदर आहे. हा एक, हे यातले हे एवढे रंग. हे प्लेन सोबर मध्ये येतं, म्हणजे अशी पूर्ण अशी बॉर्डर वगैरे अशी येते आणि पूर्ण सोबर कलेक्शन आहे.
हं.
हे पण सुंदर आहे, म्हणजे सोबर सिम्पल डिसेंट लुक आहे, फक्त बॉर्डर आहे आणि आतमध्ये फुल प्लेन आहे.
हं.
म्हणजे अगदी असं फुलासारखं वजन आहे याचं, असं लाईट वेट, कधीही आणि कुठेही वापरा. हे नऊवारीमध्ये येते बघा. जसं तुम्हाला मी सहावारीचं कलेक्शन दाखवलं ना, हे नऊवारीचं कलेक्शन आहे बघा. यातले पण रंग वगैरे पाहायला मिळतील. हे टेम्पल बॉर्डरची paithani येते आपल्याकडे, याच्यामध्ये पण डिसेंट लुक आहे हा पण. अशी ऑल ओव्हर बुट्टी भरली येते, पदर वगैरे पण खूप छान आहे बघा याच्यावर. ही नऊवारीमध्ये त्याच्यामध्ये असे रंग वगैरे तुम्हाला पाहायला मिळतील. ही पण कडेल बॉर्डरची आहे, ह्याला गडवालचा बॉर्डर दिलेली आहे बघायची आणि गडवालचा पदर वगैरे पण आहे याचा. तर आता हे आपल्याकडं ऑफरमध्ये बसते, नाही म्हणलं तर ही पाच दोनशेची आहे, तीन हजार आठशेला बसते.
तीन हजार आठशे.
हा, ह्याच्यामध्ये पण कलेक्शन तुम्हाला पंधरा सोळा हजारापर्यंत आहे नऊवारीचं कलेक्शन. तर ही आता ही चौदा हजार नऊशेला बसते paithani, नऊवारीमधली आहे ही.
हं.
हे नऊवारीचं असं आपल्याकडे भरपूर कलेक्शन आहे.
म्हणजे शिवून पण मिळते का नऊवारी तुमच्याकडे?
हा, शिव पण मिळते,
किती दिवसात मिळते शिवून?
एक पाच ते सहा दिवसामध्ये मिळते नऊवारी शिवून.